आतापर्यंत महाराष्ट्रात 19 मुख्यमंत्री झालेत. त्यात पवार, ठाकरे, पाटील, नाईक, शिंदे, देशमुख अशी काही राजकीय घराणी आहेत. पण ना कधी पवारांना जमलं, ना ठाकरेंना, ना कोणत्या पाटलांना. तेच अशोक चव्हाण यांनी करून दाखवलं होतं. 26/11च्या मुंबई हल्ल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी राजीनामा दिला होता आणि डिसेंबर 2008 मध्ये अशोक चव्हाण हे मुख्यमंत्री झाले होते. तेव्हा महाराष्ट्रात पहिल्यांदाच पिता आणि पुत्र दोघेही मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसल्याची गोष्ट घडली होती. अशोक चव्हाण यांचे वडील शंकरराव चव्हाण हे देखील महाराष्ट्राचे चौथे मुख्यमंत्री होते. 1975 ते 1977, 1986 ते 1988 असं दोन वेळा त्यांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवलं होतं. तर त्यांचे पुत्र अशोक चव्हाण हे 2008 ते 2009 आणि 2009 ते 2010 असे दोन वेळा मुख्यमंत्री झाले होते. महाराष्ट्रात वसंतराव नाईक आणि सुधाकरराव नाईक यांच्यामुळे एकाच कुटुंबात मुख्यमंत्रीपद भूषवल्याचं आणखीन एक उदाहरण आहे. या काका पुतण्याच्या जोडीने मुख्यमंत्रीपद भूषवलेलं होतं, पण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदावर बसणारे चव्हाण पिता पुत्र हे एकमेव उदाहरण आहे. विशेष म्हणजे दोघांनीही महाराष्ट्राचं दोन वेळा मुख्यमंत्रीपद भूषवलेलं आहे. मुख्यमंत्री म्हणून त्यांनी दोनदा शपथ घेतली आहे. देशभरात पिता पुत्र मुख्यमंत्री असल्याची अनेक उदाहरणं आहेत. त्यात कर्नाटकात बोम्मई, देवेगौडा पितापुत्र असतील, आंध्र प्रदेशात YSR Reddy आणि जगनमोहन रेड्डी असतील, तामिळनाडूत करुणानिधी आणि स्टॅलिन, झारखंडमध्ये हेमंत सोरेन आणि शिबू सोरेन, यूपीमध्ये मुलायमसिंग यादव आणि अखिलेश यादव, ओडिशामध्ये बिजू पटनाईक आणि नवीन पटनाईक, अरुणाचल प्रदेशात डोरजी आणि पेमा खांडू, जम्मू काश्मीरमध्ये शेख अब्दुल्ला, फारुख अब्दुल्ला आणि त्यानंतर ओमर अब्दुल्ला, तसेच मुफ्ती मोहम्मद सईद आणि मेहबूबा मुफ्ती, हरियाणात देवीलाल आणि ओमप्रकाश चौटाला, मध्य प्रदेशात रविशंकर शुक्ला आणि श्यामचरण शुक्ला, मेघालयात संगमा पितापुत्र अशी अनेक उदाहरणं आहेत. आता महाराष्ट्रात एकमेव उदाहरण आहे शंकरराव चव्हाण आणि अशोक चव्हाण. शंकरराव चव्हाण यांनी मुख्यमंत्रीपदासोबतच केंद्रात गृह, अर्थमंत्री म्हणून देखील काम केले. तसेच देशातील काँग्रेसचे पहिल्या फळीतील नेते ते मानले जात होते. तर अशोक चव्हाण हे मुख्यमंत्री, खासदार, राज्यात मंत्रीसुद्धा राहिलेत. हायकमांडच्या मर्जीतले ते नेते होते. चव्हाण कुटुंब आतापर्यंत दोन पिढ्यांपासून काँग्रेस सोबत होतं, पण आता अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला रामराम करत दुसऱ्या पक्षात प्रवेश करण्याचे संकेत दिले. ते भाजपात जातील अशीच चर्चा आहे. त्यांच्यासोबत काँग्रेसचे काही आमदार देखील पक्ष सोडतील असं देखील बोललं जातंय. त्यामुळे आता महाराष्ट्रात शिवसेना राष्ट्रवादीनंतर काँग्रेसमध्ये देखील फूट पडल्याचं चित्र आहे. राजकीय भूकंप तिथे होणार असं दिसतंय. आता अशोक चव्हाण भाजपात जातात का, त्यांच्यासोबत काँग्रेसचे किती आमदार जातात आणि ते भाजपात गेले तर त्यांना तिथे काय जबाबदारी मिळते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण अशोक चव्हाण यांची चर्चा होती गेल्या काही महिन्यांपासून की ते पक्ष सोडतील, अखेर ते खरं झालंय. आता पुढे राजकीय भूकंप काय होतो याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि काँग्रेस आणि चव्हाण कुटुंबीय यांचं नातं याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर लोकमतच्या फेसबुक पेजला देखील फॉलो, लाईक करा. व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.